नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्रातील भावी फ्युचर डॉक्टर्स आणि त्यांच्याकडे पॉझिटिव्ह माइंडसेटनं पाहणाऱ्या सर्व पालक मित्रांना आज एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण आजच्या या माध्यमातून आणत आहे. तो म्हणजे भारत देशामध्ये एकूण डीम्ड युनिव्हर्सिटी 50 ते 51 युनिव्हर्सिटी आहेत की ज्यामध्ये MBBS आणि BDSचा अभ्यासक्रम असतो. त्याच्यामधील टॉपचे पहिले 10 डीम्ड युनिव्हर्सिटी जे आहेत त्या कॉलेज जे कोणते कॉलेजेस आहेत त्याचा आपण आज स्टडी करणार आहे. Top deemed MBBS colleges in India, Bharat देशातील पहिले 10 रँकिंग वाईज, इन्फ्रास्ट्रक्चर वाईज, त्याच्यामध्ये असणारा स्टडी फॅकल्टी वाईज स्कोअर आपला किती असला पाहिजे, त्याचबरोबर पेशंट फ्लो, त्याचबरोबर त्याची फीज आहे या संदर्भात आणि NIRF ranking, आपण त्याला नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क असं म्हणतो. NIRF रँकिंगनुसार या कॅटेगरीनुसार भारत देशातील टॉप 10 डीम्ड MBBS medical कॉलेजेसच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. त्यातलं पहिलं जे कॉलेज आहे ते म्हणजे अमृता विश्वविद्यापीठ, कोची, केरळ या राज्यामध्ये स्थित असणारं, 150 सीट्स असणारे आणि या ठिकाणी 25 लाख पर इयर फीज असणारं आणि 1 कोटी 30 लाख रुपये बजेट टोटल असणारं. ह्याचा जो स्थापना आहे ती मात्र 2000 साली झालेली आहे आणि त्याचा कट ऑफ 414 असा 2023मध्ये होता. 2 नंबरचं जे कॉलेज भारत देशामधलं डीम्ड आहे ते म्हणजे कस्तुरबा मेडिकल कॉलेज, मणिपाल. याची स्थापना 1952 साली झालेली आहे. 250 सीट्स सेन्सचा इंटेक असणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी कमी फीज होती, परंतु गेल्या वर्षी 19,57,000 ही फक्त 4 वर्षाची फीज भरावी लागते. त्यामुळे 80 ते 85 लाख रुपये या ठिकाणचं बजेट आहे आणि देशातील सर्वात स्वस्त आणि पहिलं डीम्ड कॉलेज असं ज्याला म्हटलं जातं. आणि या कॉलेजचं जे बजेट आहे ते 80-85 लाख रुपये आहे आणि याचा जो कट ऑफ आहे तो हायर साईडनं राहतो आणि हे 567 एवढे मार्क्सला या ठिकाणी नंबर लागत असतो. तुम्ही म्हणा की एवढी फीज असून सुद्धा हायर जो स्कोअर आहे तो 100% कशामुळे आहे, तर भारत देशातलं टॉपचं डीम्ड युनिव्हर्सिटी ज्याला म्हटलं जातं त्याला कस्तुरबा मेडिकल कॉलेज मणिपाल असं म्हटलं जातं. त्यानंतर 3 नंबरचं जे कॉलेज आहे त्याला doctor DY Patil medical institute, Pune, पुणेमधील हे DY Patil आहे. त्याची स्थापना 1995 साली झालेली आहे. 250चा इंटेक आहे. 26,50,000 रुपये या ठिकाणी फीज आहे आणि 5 वर्षाची फीज घेतली जाते. दरवर्षी थोडी इन्क्रीमेंट सुद्धा आहे आणि या ठिकाणचा कट ऑफ मात्र 232 एवढा आहे आणि हे सर्वात भारत देशातील महागडं मेडिकल कॉलेज डीम्ड आहे. चौथ्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे शिक्षा व अनुसंधान, IMS किंवा सम IMS किंवा सम हॉस्पिटल असं म्हटलं, SUM hospital म्हटलं जातं. या ठिकाणी जे काही स्थापना आहे त्याची 2007 साली झाले. त्याची फीज 19,60,000 5 वर्षासाठी घेतली जाते. 95 लाखाचं बजेट आहे आणि 250 एवढे सीट्स अवेलेबल या ठिकाणी आहेत. याचा जो लास्ट इयर कट ऑफ आहे तो 358 एवढा आहे. पाचव्या नंबरचं कॉलेज जे आहे ते Saveetha Institute of Medical Sciences, Chennai. मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट केलेले आहे. 25,25,000 5 वर्षाची फीज भरली जाते. 1,38,000 एवढं बजेट आहे. स्थापना 2008 साली आहे. 250 सीट्सने या ठिकाणी इंटेक आहे आणि याचा कट ऑफ मात्र लास्ट इयरचा 301 231 एवढा आहे. सर्वात टॉपचं मेडिकल कॉलेज आहे चेन्नईमधलं Saveetha Institute of Medical Sciences, Chennai. सहाव्या नंबरचं कॉलेज पुन्हा एकदा SRM Institute of Medical Sciences, Chennai हे आहे. याची स्थापना 2005 साली झाले. 250चा इंटेक असणारं हे टॉपचं कॉलेज. या ठिकाणी 25 लाख रुपये पर इयर फीज आहे आणि टोटल पॅकेज मात्र या ठिकाणी 1,30,000 एवढं होत असतं. 5 वर्षाची फीज घेतली जाते आणि याचा जो कट ऑफ आहे मात्र तो एकदम लोअर साईड नाही. मात्र हे भारत देशातील सहाव्या क्रमांकाचं कॉलेज आहे आणि त्याचा कट ऑफ 178 एवढा राहिलेला आहे. सातव्या क्रमांकाचं जे कॉलेज आहे ते सुद्धा परत चेन्नईमधूनच येत आहे. ते म्हणजे Shri Ramachandra Institute of Medical Sciences, Chennai. स्थापना 1985 साली झाले. 250 एवढे सीटचा इंटेक असणारा आणि 25 लाख पर इयर फीज 5 वर्षासाठी भरली जाते. 1,30,000 ते 1 कोटी 30 लाख ते 35 लाख एवढं बजेट आहे आणि लास्ट इयरचा जो कट ऑफ आहे, या ठिकाणचा लास्ट इयरचा कट ऑफ आपल्याला 313 एवढा असताना पाहिलेला आहे. त्यानंतर आठव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Datta Meghe Institute of Medical Sciences, Wardha, Sawangi या ठिकाणी असणारे हे कॉलेज. नागपूरमध्ये सुद्धा त्याची एक संस्था आहे. 250 सीट्सची इंटेक असणारे हे कॉलेजची स्थापना 1990 साली झाली आणि या ठिकाणी 21,50,000 रुपये एवढी फीज आहे. 4.5 वर्षासाठी घेतली जाते. 1 कोटी 20 लाखाचं बजेट आहे आणि या ठिकाणचा कट ऑफ आहे ते 236 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. भारत देशामधील दुसऱ्या क्रमांकाचं जे कॉलेज आहे त्याला कलिंगा इन्स्टिट्यूट भुवनेश्वर असं म्हटलं जातं किंवा किम्स भुवनेश्वर असं म्हटलं जातं. 250 सीटचं इंटेक असणारं टॉपचं मेडिकल कॉलेज आहे की ज्या ठिकाणी 18,50,000 एवढी फीज आहे आणि 90 लाखाचं टोटल बजेट आहे. याची स्थापना 2007 साली झालेली आहे आणि त्याचा जो कट ऑफ आहे ते 373 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. भुवनेश्वरमधलं ओरिसामधील टॉपचं कॉलेज या टॉपचं, त्याचबरोबर भारत देशातील 2 नंबरचं डीम्ड कॉलेज आहे असं म्हटलं येऊ सॉरी 9व्या नंबरचं जे कॉलेज आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर 10व्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे जामिया हमदर्द मेडिकल कॉलेज, दिल्ली. हे मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे. या ठिकाणी 150 सीट्स आहेत, त्याचा इंटेक आहे. स्थापना मात्र 2012 साली झालेली आहे. 16 लाख रुपये एवढी फीज आहे आणि या ठिकाणी 87 लाखाचं टोटल बजेट आहे. मात्र इथला कट ऑफ सर्वात हायर साईडने राहतो, 556 एवढा लास्ट इयरचा कट ऑफ आहे आणि हे भारत देशातील 10व्या क्रमांकाचं कॉलेज आहे. डीम्ड कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी टॉप इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचबरोबर एक लाईफस्टाईल, त्याचबरोबर faculty, patient flow, standard patient flow, follow-up किंवा त्याच्यामधलं अकॅडमिक स्टडी आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारं सर्व क्लायमेटच्या बाबतीमध्ये भारत देशामधील डीम्ड कॉलेजमधल्या पहिल्या 10 कॉलेजचा लेखाजोखा आज आपल्यासमोर मांडण्याचा आपण प्रयत्न केला आहे. मी एकदा रिवाईज करतो. 1 नंबरचं भारत देशातलं कॉलेज आहे अमृता विश्वविद्यालय, कोची, केरळ. 2 number Kasturba medical college, Manipal. 3 number doctor DY. Patil universities medical college, Pune. 4 number Shiksha व अनुसंधान IMS and some hospital. त्यानंतर 5 number Saveetha institute of medical sciences, Chennai. 6 number SRM institute of medical sciences, Chennai. 7 नंबरला जो प्रकार आहे तो म्हणजे Shri Ramchandra institute of medical sciences, Chennai. 8 नंबरला Datta Meghe medical college deemed university, Wardha, Sawangi. 9व्या नंबरला किम्स भुवनेश्वर किंवा Kalinga institute of medical sciences, Bhubaneswar. आणि 10व्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे जामिया हमदर्द मेडिकल कॉलेज, दिल्ली. ह्या जो भारत देशातील टॉपच्या डीम्ड कॉलेजेसमधला टोटल लेखाजोखा, त्याची इस्टॅब्लिशमेंट, त्याची इंटेक कॅपॅसिटी, त्याचबरोबर त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्याचा जो कट ऑफ आहे, हा कट ऑफ आणि त्याचं फी स्ट्रक्चर सर्व कॅटेगरीसाठी सेम राहतं. MCCच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या ऑल इंडिया कोट्यामधून इकडे जवळपास 100% सीट्स भरले जातात. या ठिकाणी डोमिसाईलचं किंवा कॅटेगरीचं बंधन नाही. संपूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांना 85%च्या स्टेट मॅनेजमेंट कोट्या, ऑल इंडिया मॅनेजमेंट कोट्यामधून आपल्याला भाग घेता येतो. त्याला आपण मेरिट कोटा म्हणतो. ज्यांचं NRI documents आहेत त्यांना 15% सीट्स अवेलेबल असतात. शेवटच्या राऊंडमध्ये या सर्व डीम्ड कॉलेजेसमध्ये NRI seats converted into management quota आणि तुम्हाला शेवटच्या 2 राऊंडमध्ये 100% राहिलेले सीट्स भरले जातात. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.